मंचर तालुका आंबेगाव येथे महात्मा गांधी विद्यालयाजवळ टपरी चालवणारा दिव्यांग तरुण गणेश रवींद्र सोनवणे वयवर्ष अठ्ठावीस राहणार शीतकलवस्ती मंचर याचा अज्ञात व्यक्तीने खून केल्याची घटना मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली होती. पोलिसांनी या खुनाचा छडा अवघ्या सहा तासात लावला असून या प्रकरणी दोन आरोपींना मंचर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सिद्धेश संतोष रेणके वयवर्ष एकोणवीस राहणार जुना बैल बाजार बाणखेलेमळा मंचर व विघ्नेश अशोक शेवाळे वयवर्ष वीस राहणार लांडेवाडी तालुका आंबेगाव असे ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. दिव्यांग तरुण रवींद्र सोनवणे वयवर्ष अठ्ठावीस याचा खून झाल्याची घटना मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली होती. घटनेची माहिती कळताच मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला होता. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घडलेला गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे व टीमने यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार सहा तासाच्या आत सिद्धेश संतोष रेणके व विघ्नेश अशोक शेवाळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. या दोघांनी गुन्हा कबूल केला असून गणेश, सिद्धेश व विघ्नेश हे तिघे मित्र असून दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री ते टपरी शेजारील असलेल्या जुन्या महिंद्रा गाडीत बसले असताना त्यांच्यात चेष्टामस्करी सुरू असताना त्यांच्यात वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर भांडणात होऊन घटनास्थळी असलेल्या बियरच्या बाटलीने गणेश याच्यावर वार करण्यात आले. पोटात व मानेवर वार झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्याने गणेशचा घटनास्थळीच मृत्यू झाला असल्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी सांगितले. सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, सहफौजदार मांडवे, पोलीस हवालदार तानाजी हगवणे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार राजेश नलावडे, पोलीस हवालदार शेखर भोईर, पोलीस अंमलदार सुनील काठे, पोलीस अंमलदार अजित पवार, पोलीस अंमलदार हनुमंत ढोबळे, पोलीस अंमलदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार फिरोज मोमीन, पोलीस अंमलदार प्रदीप गर्जे, पोलीस अंमलदार अविनाश दळवी, पोलीस आहेत अंमलदार लंके यांनी केले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे हे करीत आहेत.
आणि अ, त्यांच्यावर इथे इथून मागे काही गुन्हे दाखल आहेत का?
यातला एक आरोपी आहे, त्यातला त्याच्यावर याच्यापूर्वी एक पोस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे, पण तो अल्पवयीन होता त्यावेळेस, तो अल्पवयीन होता, तर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला
आरोप आ आरोपीची नावे काय आहेत? संशयित आरोपीची नावं काय आहेत आता?
आहे. एक सिद्धेश संतोष रेणके म्हणून आहे, त्याचं वय एकोणीस वर्ष आहे, तो राहणार जुना बैल बाजार बाणखेलेमाळा मंचर.
हं. हं.
आणि दुसरा विघ्नेश अशोक शेवाळे, त्याचं वय वीस वर्ष आहे, तो राहणार लांडेवाडीचा आहे.
हं.
आता सध्या पो- तुम्ही ज्यावेळेस अ, आरोपींना हजर केलं कोर्टामध्ये, अ, कोर्टाने याच्यामध्ये काय आदेश दिलेले आहेत?
कोर्टात पी एस I Dhanwe यांच्याकडे तपास आहे. पी एस I धनवेंनी त्यांना पोलीस कस्टडी मागितली त्यांची कोर्टात जाऊन, तर त्यावेळेस त्यांना तीन मे पर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
काल जो खून झाला त्याबद्दल थोडंसं अ, हे सांगा आणि आरोपी जे पकडलेत तर सर्व स्तरातून तुमचं अ, ते एक सहा तासाच्या आतमध्ये तुम्ही आरोपींचा शोध लावलात, सर्व स्तरातून तुमचं कौतुक, मंचर पोलीस स्टेशनचं कौतुक होतंय, अ, तर काय सांगा तुम्ही?
हा जो मयत आहे मयत आहे गणेश रवींद्र सोनवणे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार शेतकरी वस्ती, ह्याचा खून झाल्याची खबर मिळाली. खबर मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही स्टाफला पाठवून खात्री केली की काय झालं आहे नेमकं, तर खरोखरच तो खून झालेला होता. त्यानंतर आम्ही पी एस I Dhanwe आणि बाकीचे स्टाफ आहे त्यांना सांगितलं आणि त्यांनी खात्री करत असतानाच खरंच मर्डर खून झालेला आहे किंवा नाही, कशाने झाला आहे या खात्री करत असतानाच आम्ही आमच्या जुन्या पद्धतीने गोपनीय जे खबरे आहेत आणि बेसिक पोलिसिंगच्या आधारे आम्ही सगळ्यांना माहिती काढायला सांगितली. त्या माहितीच्या आधारे आम्हाला असं कळालं की ह्यात जे लोक संशयित आहेत त्याच्या मागं लागलो. मग तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचं माहिती वगैरे मिळून त्यांच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सगळ्या टीमला तिकडे रवाना करून त्यांना आम्ही तीन चार तासात आम्ही सदर आरोपींना ताब्यात घेतलं. त्या ताब्यात घेतल्यानंतर मग त्यांनी आम्हाला हा खून केल्याची कबुली दिली.
गणेश सोनवणे जो होता अ, हा या ठिकाणी राहत होता, मात्र त्याचं मंचर हे गाव नाहीये, तर त्याचं गाव काय आहे किंवा त्याच्या मागं आता सध्या कोण कोण आहे किंवा त्याच्या प- कुटुंब कुठं आहे याचा शोध लागलाय का? कारण बऱ्याच लोकांना त्याबद्दल माहिती सुद्धा नाही आहे मंचरबद्दल.
गणेश सोनवणे हा मूळचा राहणारा अवसरी इथला राहणारा आहे आणि त्याचा मध्यंतरी ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे तो अपंग झाला होता आणि तो इथं जवळच पानटपरी चालवत होता. बाकी त्याचं लग्न झालेलं आहे असं आमचं ऐकू येत आहे, पण सध्या त्याची काही मिसेस वगैरे सोबत राहत नाही.
खुनाचे अं, नेमके कारण काय होतं?
हे जे खून करणारे दोन आरोपी आहेत हे त्याचे मित्रच होते. हे सगळे एकत्र बसायचे, यांची एकमेकांची ओळख होती. पण हे एकत्र बसले असताना यांच्यात तिथं वाद झाला. वादामध्ये वाद झाला आणि वादात त्यांना रागा मज्जा भरात हा त्यांच्याकडून झालेले खून आहे.
ते ते मित्र होते पण कायम एकत्र बैठकीला असं दारू प्यायला बसत होते असं ते सांगितलं जातं त्याच्यामध्ये.
नाही, कायम एकत्र बसत नव्हते. मित्र एकमेकांच्या ओळखीचे, चांगल्या ओळखीचे होते आणि त्यांचा एकमेकांचा संपर्क होता, त्याच्यामुळे ते एकत्र बसलेले होते आणि तिथं चेष्टा, तिथं त्यांच्या ह्याच्यात वाद झाला होता आणि वादात मग त्यांनी बिअरच्या बाटलीने त्याचा खून केलेला आहे.
न- हत्यार म्हणून ते बिअरची बाटली फोडून त्यांनी वापरले का त्याच्यामध्ये?
हत्यार म्हणून त्यांनी बिअरची बाटलीच वापरली.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.